रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कार्यकर्ते घडवले की ते आज
धुळे लोकसभेमध्ये काँग्रेसचे नाराज असलेले जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी शिंदखेडा तालुक्यामध्ये काँग्रेसचा मेळावा घेऊन आपली भूमिका जाहीर केली. राहुल गांधी यांना पंतप्रधान करण्यासाठी काँग्रेससाठीच प्रचार आणि मतदान मागणार असल्याची भूमिका यावेळी स्पष्ट करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाने जरी उमेदवार दिला नाही तरी परंतु मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि काँग्रेसच्या ज्येष्ठांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. लोकसभेत पुन्हा ताकदीशी भाजपला प्रभाव करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला पाठीशी राहील असं स्पष्ट नाराज असलेले जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी स्पष्ट केलं. तर यावेळी काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांनी सांगितलं की श्याम सर हे गेल्या 30 वर्षांपासून काँग्रेसची एकनिष्ठ आहेत, त्यामुळे ते भूमिका आपली जबाब बदलणार नाही ही खात्री होती. परंतु कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे व ते निवडणुकीमध्ये काँग्रेससोबत राहतील, काँग्रेसच्या उमेदवारासाठी मत देखील मागणार आहेत.
आहे आणि या सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी लढायचं आहे, या पार्टीसाठी लढायचं आहे. बापू, तुम्हाला फक्त मी एवढीच विनंती करतो की आपण जो बी निर्णय घ्याल, बापूंचा मला एक 8-10 दिवस पहिले फोन आला होता की असं घडलंय का. बापूंना मी सांगितलं, असं होऊ नाही शकत, आम्ही तुमच्या बाहेर जाणार नाही, कारण मी बी तुमच्या तालुक्यातला आहे आणि तालुक्याच्या बारीक बारीक गोष्टी मला बी माहिती राहते. बापू, तुम्ही जे सांगाल तेच होईल. बापूंनी त्यांच्या पद्धतीने काम केलं. धुळ्यापासून तर दिल्लीपर्यंत बापूंचं खरं नाव आहे. आणि आम्ही ज्या दिवशी बी पक्षश्रेष्ठींसमोर जाऊन बोलण्याची संधी येईल, बापूंना सांगू की तुम्ही विधानसभा राहू द्या, बापूले पहिले विधान परिषद दी टाका, MLC direct कोर्टामध्ये टाका हो आणि आमदार.
त्या वरिष्ठ लोकांना माहिती होतं की श्याम भाऊंचं काम, श्याम भाऊच्या मागे तुमच्यासारखी शक्ती आहे, म्हणून त्यांनी श्याम भाऊचा राजीनामा मंजूर केला. श्याम भाऊंच्या घरी स्वतः बाळासाहेब थोरात आणि कुणाल बाबा गेले, उमेदवार स्वतः गेल्या. कशामुळे गेल्या? त्या ज्या उमेदवार, तो दुसरा जो उमेदवार श्याम भाऊंबरोबर उमेदवारी मागत होते ते शेवाळे डॉक्टर, त्यांच्या घरी कोणीच गेलं नाही अजून. भाऊंकडे का पण चार चार वेळा आले? तर त्यांना पण कल्पना आहे श्याम भाऊची किंमत काय. श्याम भाऊ मागे तुमच्यासारखे सगळे लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा माहिती. म्हणजे मी काल बसलेलो होतो, कुणाल बाबांनी त्या सुरू करत नाही तोपर्यंत शिंदखेड्यात पाय ठेवायचा, याचा अर्थ काय होतो? म्हणून आपण सगळ्यांनी हा विचार करायचा आहे, देशाचा विचार करायचा आहे, आपल्या महाराष्ट्राचा विचार करायचा आहे. म्हणून श्याम भाऊंना आपणच सगळ्यांनी सांगायचं आहे की एवढ्या वेळेस ठीक आहे, पुढच्या वेळेस ललित भाऊने सांगितलं ना तुतारी द्या, मी तुम्हाला बरोबर राहतो भाऊ, तुतारी दे दे आपल्या ललित भाऊ. विश्वास आहे की ते काँग्रेस पक्षाचे तर आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत आणि ते उद्यापासनं म्हणजे या मेळाव्या संपल्यापासनं ते बच्छावताई यांच्या प्रचाराला सुरुवात करतील आणि तेच आपल्याला विनंती करतील की आपण आता प्रचाराला.
त्यांना विधानसभेचं तिकीट देऊ असं काही आश्वासित केलं गेलं का?
आज आमच्या डोळ्यासमोर लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा, इंडिया गठबंधनचा प्रत्येक माणूस कसा निवडून येईल हे आमचं आज प्राधान्य आहे आणि त्यामुळे आम्ही आज फक्त लोकसभेपुरताच डोळ्यासमोर चित्र ठेवलं.
आपण आत्ताच भाषणात म्हटलं की येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडीची सत्ता येईल, त्यानंतर पुन्हा विधानसभेत पण आपलं सरकार येईल. काय सांगाल?
100% इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये बसणार याविषयी आमच्या मनामध्ये कोणतीही तीळमात्र शंका नाही, कारण जे चित्र या संपूर्ण देशामध्ये बदललेलं आहे. आज आपण बघतोय की सर्वसामान्य माणूस हा महागाईने आणि बेरोजगारीने प्रचंड कंटाळलेला आहे आणि त्यांनी निश्चय करून घेतलेला आहे की यापुढे मोदींना किंवा भाजपाला सत्तेमध्ये येऊ द्यायचं नाही आणि त्यामुळे आज इंडिया आघाडीच्या पाठीमागे सर्वसामान्य माणूस उभा राहिलेला आम्हाला दिसतोय. ते चित्र हे प्रत्येक लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्रातही आम्हाला दिसत आहे. आपण बघितलं पहिल्या फेजमध्ये ज्या 5 निवडणुका 5 जागेवरती मतदान झालंय त्या ठिकाणी सर्वेच्या आकड्यानुसार 4 जागा ह्या इंडिया आघाडी काँग्रेस पक्ष जिंकते. याचा अर्थ असा आहे की लोकांनी निश्चय करून टाकलेला आहे की या ठिकाणी इंडिया आघाडीचा पंतप्रधान या देशाला बघायचा.
पंतप्रधान आता भाषणात
इंडिया आघाडी ही फार सर्वोच्च नेत्यांनी मिळून बनवलेली आघाडी आहे आणि त्यामुळे त्या नेत्यांच्या बैठकीमध्ये निर्णय करून ते इंडिया आघाडीचा पंतप्रधान निश्चित केला.
पण आपल्याला.
आम्हाला काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की राहुल गांधी हे पंतप्रधान. आज शिंदखेड्यामध्ये काँग्रेस पक्षाचा एक अतिभव्य प्रचंड असा मेळावा झाला आहे. आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्यामकांतजी सनेर यांनी आजच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. श्यामभाऊंच्या भूमिकेविषयी अनेक प्रसारमाध्यमांमधून किंवा कार्यकर्त्यांमधून चर्चा होत होती आणि त्यांच्या भूमिकेविषयी शंका उपस्थित केल्या जात होत्या. त्यामुळे स्वतःची भूमिका स्पष्ट करण्याकरता आज श्यामभाऊंनी या ठिकाणी मेळावा बोलवला आणि त्यामुळे फार स्पष्टपणे श्यामभाऊ हे कट्टर काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. गेल्या 30 वर्षापासून काँग्रेस पक्षाशी जोडून काँग्रेसच्या विचारधारेबरोबर ते काम करतायत आणि त्यामुळे आम्हाला सर्वांना पहिल्यापासून खात्री होती की श्यामभाऊ हे कायमस्वरूपी हे काँग्रेस पक्षाबरोबरच राहणार आहेत. आज श्यामभाऊंनी जाहीरपणे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत सांगितलं की मी काँग्रेस पक्षाचा निष्ठावान सैनिक आहे आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची.
काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष आहे आणि काँग्रेसचं काम करणं माझं जबाबदारी झाली. पण माध्यमांमध्ये गोष्ट सातत्याने आली ना, राजीनामा नाट्य किंवा नाराजी राजीनामा नाट्य म्हणण्यापेक्षा आमच्या मनामध्ये जी अन्यायाची भावना होती त्या संदर्भामध्ये नेतृत्वाकडे, पालकत्वाकडे भूमिका मांडणं काही गैर नसतं. आणि निश्चित आम्हाला जेव्हा वेळ आली आणि जेव्हा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व या तालुक्यामध्ये प्रचारामध्ये जेव्हा पुढाकार घ्यायला लागला त्यावेळेस आम्हाला निश्चित वाटतं, आमचं रक्त त्यावेळेस उसळतं की आपण आपल्या मूळ प्रवाहाकडे जाऊन तात्काळ कामाला लागलं पाहिजे. म्हणून या भावनेने मला आदरणीय प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानासाहेब पटोले, विधिमंडळाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आणि धुळे जिल्ह्याचे आमचे लाडके नेतृत्व आदरणीय कुणाल बाबा, या सर्व नेत्यांनी, त्याचप्रमाणे माझे जे लहानपणाचे मित्र युवराज आबा, या सर्वांनी या ठिकाणी भूमिका घेतली. दिल्लीचे आमचे जे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथला साहेब, या सगळ्या नेतृत्वाने एक विश्वास दिलेला आहे की तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या भावना गेल्या 10 दिवसापासून रोज त्या समजावणं, त्यांना भूमिका मांडणं आणि ही प्रक्रिया अनेकदा झालेली आहे अन्यायाची, म्हणून त्यांना देखील ते समजून आलेलं आहे की किती दिवस असा अन्याय होईल. शेवटी नेतृत्व देखील एकदा निश्चितपणाने विचार करा.
तुम्ही तो वेगळा विचार करणार, तो वेगळा पक्षाचा संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे? तुम्ही जाहीरपणे आता प्रचार करणार?
माध्यमांच्या मधून जे येत होतं की अपक्ष उमेदवारी करणार किंवा एक नवीन पर्याय आम्ही देणार, या गोष्टी चर्चेमध्ये निश्चित होत्या, पण त्या चर्चेतल्या आतल्या गोष्टी त्या आज मला बाहेर उघड करणं योग्य होणार नाही. पण त्या सगळ्या नेतृत्वाबद्दल किंवा त्या नेतृत्वाला एक गोष्ट माहिती आहे की श्याम हा मूळचा काँग्रेसी आहे, तो काँग्रेस सोडणार नाही, अशी चर्चा आम्ही ज्या ज्या लोकांमध्ये बसत होतो त्यांना मी हो, आघाडीच्या संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका होती की आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या निष्क्रिय खासदाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी भूमिका घ्यायची आहे.
त्या संदर्भात.
आजही आमची पक्षाच्या माध्यमातून तीच भूमिका राहील आणि त्याही वेळेस राहील.
तर तुम्ही आता प्रचार करणार आहात का काँग्रेसच्या?
मी माझ्या भाषणामध्ये स्पष्ट सांगितलंय, माझे नेतृत्व राहुलजी गांधींना मला खासदार म्हणून बघायचं आहे आणि म्हणून त्यांना या मतदारसंघाचं मतदान मिळावं म्हणून माझे येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न असणार आहे.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.